झोपायचं
काय झोपतेस तू सारखं झोपणं?
कंबर लय दुखते रे.
बस तू शान निवांत.
चार रेडे चारला उठल्यापासून अजून पडलेली नाही बिचारा.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
अगं निवांत बसायचं असते तेवढ्यासाठी, बिचानं पडावंच असं निवांत.
कोण करायचं काम?
काम ती वहिनी येऊन करत सोंदूजी
तर तर
फालतू गिरी. कामा टायमाला नाही नुसतं बिना कामा टायमाला येतात वे इथं. हा काम.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
Guys, good morning, welcome to my new vlog. साहेबांना फिरायचं आहे, फिरवायला नेऊ. पहिले चहा पिऊया, फ्रेश होऊया. साहेब मागणी येणार नाही बरं.
सोडले तर मी
हे बघा, स्वयंपाकाची तयारी आता चालू आहे.
Yes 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 yes.
चला, देवाची पूजा झालेली आहे. ओके,
तो केले पटकन.
चला चहा पिऊया. तर काय आता सीन आहे बघू शकता, मॉर्निंग वॉकिंग मस्तपैकी ऊन पडलेलं आहे आज. म्हणजे थंडी तर चालूच आहे, थंडी स्वेटर घातल्यावर न ओळखला जातो, थंडी तर आहेच, वरून ऊन, त्यामुळे जरा बरं आहे. उन्हामुळे जराशी ऊब लागते. चला गाळूला फिरवतो आणि मग जाऊ वापस घरी. आवरायचं पटापटा, लवकर जायचं आहे आता. जरा लयच उशीर होतोय दुकानला जायला, लय म्हणजे एवढा पण नाही, पण उशीर होतोय. पटकन लवकर लवकर जरा जास्तीत लवकर जाऊ, म्हणजे लवकर वापस येता येते. चला, आवरलं का सगळं? ओके, चला जाऊया डबा घेऊन. आल्यावर भेटू पटकन. दूध तर आणलेलं आहे आताच. चला, झाला का चहा?
झाला चहा घ्या.
बर,
बघा दूध
ठीक आहे, ओके. आम्ही लोळतोयच, आम्ही लोळतोय अजून बिचारा,
तर ना यायच्या आधी चहा पिऊन रिकामा. मला मला काय,
पण आम्ही बिछानात लोळतोय कसं बघितलं का?
मला थंडी वाजते, तुम्हाला काय?
मी लोळतोय एकदम, खेळतोय. चला दुसरा पण चहा पिऊन घेऊ, मग फिरवा जाऊया. चला. का ग शुंगिंग, का कानाशी करून चाललीस तू? कानाशी का केलीस तू? शुंगिंग, अय शुंगिंग, पुंगिंग, कुंगिंग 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 कुंगिंग. मेरी जान, काय गुड नाईट, गुड नाईट म्हणायचं तुला, गुड नाईट.
चला ब्लॉगला इथं संपूया. साहेबांचा हळूहळू आत चाललेला आहे, तिथंच उभारला आहे, थोडक्यात राहिला. शेपूट तर हलवते म्हणजे कोण तर बघतंय त्याच्याकडे, पप्पा बघतात, त्यामुळे ते शेपूट हलवते.
तिला काय बाया होय काय बघू काय मग पिलू माझ्या पिलू माझे काय आज रविवार आहे वे.
आलेला आहे साहेब. हे तिसरे आले.
आज चोराचा आल्या माको रविवार आहे आज.
हे बघा, स्टिकचा दिवस आहे आज, त्यामुळं स्टिक खाणं त्याला इम्पॉर्टन्स आहेत.
हा रविवार आहे, दोन दिवस नाही ना, दोन तीन दिवस आता
दोन तीन दिवस नाही.
गेलेलं नाही आज.
द्या लवकर,
आ आले अरे जमा आले आज बघते.
पटकन द्या. गेलो मी शेपूट कसं पटकन टाक.
हे टाका त्याला, टाका त्याला बसवायचं त्याला,
काय घेतले ते हातात?
त्याला तिथं टाका पटकन हाताने बिचारा कुठं टाकला टाका तिथं म्हणजे बसू त्याच्यावर असं ह्याच्यावर हे होतं. खाऊन पडू दे नऊ वाजले.
आता किडे येतील आत बघ मग पटकन.
हा
किडे येतील म्हणलं आलेच.
बंद कर बंद कर, हे काय किडा आलं
किडं दोन लगेच आलात
कसं काय ते किड काय समजा लाईट घालवा.
लाईटीमुळं.
आत किती येतं बघा हे. आत लाईटीवर लाईटीवर
हा आतली बी घालवा आणि हे बी घालवा. कुठं जाणार मग
बाहेरले लावा.
बाहेर लावाय पाहिजे तर पळणार आहेत.
बघा
हा
पहिले मला स्टिक द्या, मग तुमचा कारभार करा काय करायचं.
दर दरवाजा मोकळा ठेवणार.
त्याच्या खाली कशा टाकतेस
हा काय
ते ह्याच्या खाली सोफ्याखाली म्हणलं कशाला घालत्या.
ते
साहेब गेलेले आहेत द्यायला. टाकूपर्यंत बसलं बघ मम्मी, एवढं हुशार आहेत. टाकायचं कधी हे पप्पांचं म्हणणं आहे. टाकलं जसं लगेच. लय हुशार हो, भयंकर हुशार आहेत पप्पा कामाच्या बाबतीत. कसं काम कमी होईल, दुसरी कशी करतील असं पप्पांचं काम आहे. आता तर दंगा सुरू झाला बघा. आता कसा पळू देतो सोंड्या बघा नुसता. ये बस.
झोपायचं
काय झोपतेस तू सारखं झोपणं?
कंबर लय दुखते रे.
बस तू शान निवांत.
चार रेड्या चारला उठल्यापासून अजून पडलेली नाही बिचारा.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
अगं निवांत बसायचं असते तेवढ्यासाठी, बिचानं पडावंच असं निवांत.
कोण करायचं काम
काम ती वहिनी येऊन करत सोंदूजी फालतू
तर तर
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
वगैरे कामा टायमाला नाही नुसतं अं, बिना कामा टायमाला येतात वे इथं.
हो मग
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस.
हा, आणि कामाला कोण यायचं?
कामाला जवळ आहे का ती?
कामा टायमाला नाही. असू दे की, एवढं काय त्यात.
सांगायला
मी आलो का नाही कसं? मला जवळ आहे का ते स्टिक आणायची?
जाऊ ना.
स्टिक आणायची जवळ आहे का माझ्यासाठी सांगा.
काय?
फालतूगिरी. चला व्लॉगला संपू. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
टाक की आता. का बसले?